साडे चौदा, पंधरा रुपये, पंधरा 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 पंधरा, सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, पावणे सतरा,
बघू शकता पंधराशे रुपये बाजारभाव झाला आहे.
भारी माल आहे, भारी.
पावणे सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, साडे सतरा, हा साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, लगेच मग साडे सतरा, खाली झाले का?
सुपर क्वालिटी माल आहे.
साडे सतरा, पावणे अठरा, पावणे अठरा, पावणे अठराशे रुपये.
पावणे अठराशे भाव बाजारभाव गेलेला बघू शकता.
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे इसको चलता एकोणीसशे, हा हे दोन हजार, हा दोन हजार,
दोन हजार बाजारभाव चाललेला आहे. किती वाढते बघूया आपण बाजारभाव.
हा
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये बाजारभाव गेलेला कांदा दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही हा कांदा आपल्याला हा सोळाशे, सतराशे, अठराशेपर्यंत भाव बघा भेटलेला आहे. आता तुम्हाला चोवीस रुपये बाजारभाव गेलेला आहे कांदा दाखवतो तुम्हाला. बघू शकता चोवीस रुपये बाजारभाव गेलेला आहे कांद्याचा. एक नंबर व्ही I P कांदा दिसतो चांगला. चोवीस रुपये बाजारभाव गेलेला आहे.
अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीस रुपये बाजारभाव गेलेला दाखवतो तुम्हाला. मी त्याला दाखवू शकलो नाही आपल्याला. तुम्हाला अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव गेलेला दाखवतो. एक नंबर कांदा बघू शकता तुम्ही. अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे हा कांदा. बघू शकता अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव आहे. सव्वा सतराशे बघू शकता, अठराशे भाव चाललेला आहे. दाखवतो तुम्हाला कांदा. अठराशे बाजारभाव, दोन हजार रुपये गेलेला आहे. बघू शकता दोन हजार बाजारभाव गेलेला आहे.
हा हजार ग्यारा, दोन हजार एकवीस, साडे
एकवीसशे, साडे एकवीसशे,
हा साडे एकवीस, साडे एकवीस, साडे साडे एकवीस, साडे एकवीस, आता इथं नाही, साडे एकवीस, बावीस रुपये, वतरे वतरे वतरे,
बावीसशे बाजारभाव बघू शकता. आपल्याला अठ्ठावीसशे तुम्हाला दाखवलं.
बावीस रुपये, बावीस सौ. हा देखो डॅमेज नाही मुझे जरा फुल गॅरंटी माल है किसान.
बघू शकता
हा बावीस रुपये, बावीस सौ, बावीस सौ, एक दोन बावीस, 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 बावीस झालं का? बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस ए घेरत रे का? बावीस रुपये,
बावीसशे बाजारभाव चाललेला आहे, बघू शकता तुम्ही.
हा बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस सौ, बावीस रुपये, बावीस सौ, बावीस सौ, बावीस सौ झालं, बावीस सौ. हा पंधरा, सोळा, सतरा, सतरा, साडेसतरा, दोन हजार पन्नास, पच्चीस, दोन हजार पच्चीस, पन्नास, पंच्याहत्तर.
भविष्या बाहेर थोडाफार कांद्याला पात आल्यामुळे बाजारभाव कमी गेलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हा एकवीस रुपये, एकवीस
एकवीसशे गेला, बावीसशे रुपये गेला होता, एकवीसशे रुपये गेला, बावीसशे जाते बघूया.
एकवीस रुपये, एकवीस सौ.
क्या माल है, क्या माल है? सव्वा एकवीस रुपये.
सव्वा एकवीसशे रुपये बाजारभाव चाललेला बघू शकता तुम्ही.
सव्वा एकवीस, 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 साडे एकवीस.
साडे एकवीसशे, बावीसशे जाते बघूया आपण.
बावीस रुपये.
बावीसशे रुपये बाजारभाव गेलेला बघू शकता तुम्ही. तेवीसशे रुपये बाजारभाव गेलेला तुम्हाला दाखवतो. अठ्ठावीसशे रुपये बघू शकता तुम्ही. अठ्ठावीसशे रुपये हा बाजारभाव गेलेला आहे. बघू शकता, अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या बाजूला हे तेवीसशे रुपये बाजारभाव गेलेला आहे.
सव्वा सतरा, सव्वा सतरा.
कांदा बघू शकता, सव्वा सतराशे रुपये माल चाललेला आहे.
सव्वा सतरा, सव्वा सतरा. काच का तुकडा है, काच का तुकडा है. सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा.
सव्वा सतराशे बाजारभाव गेलेला आहे.